श्री धनलक्ष्मी माता मंदिर टिकेकरवाडी येथे जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा. श्री धनलक्ष्मी माता मंदिर टिकेकरवाडी येथे सौ ममता कुलकर्णी यांच्या वतीने 8 मार्च जागतिक महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रायोजक चंदुकाका सराफ बारामती, सुवर्णपेढी सोलापूर ब्रँचचे खंडो कुंभार शिवरुगे उपस्थित होते. त्यांच्याकडून विजेत्या स्पर्धकांना चांदीचे नाणे बक्षीस म्हणून ठेवण्यात आले होते. समर्थ फुटवेअर आणि पेंट सोलापूरचे कमल अग्रवाल यांचे लकी ड्रॉ काढण्यात आले. राजू काळे मंडपवाले सोलापूर, वैभव कलेक्शनतर्फे मुख्य विजेत्यास साडी भेट देण्यात आली. या प्रोग्रामला श्री सिडेश्वर इंजिनियर पोलो टेक्निम चे हेड ऑफ डिपार्टमेंटचे सौ प्रतिमाताई पाटील उपस्थित होत्या. प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका सौ कविता कोडवण उपस्थित होते. त्या मॉन्टेसरी मान्यताप्राप्त कोर्सचे ट्रेनिंग देतात. पुष्पा राजशेखर ख्याडी या महिलांना मेसचे डबे बनवून देण्याचे काम करतात. कोरोना काळात त्यांनी डबे बनवून देण्याचे काम व्यवस्थितपणे केले आहे. सौ माधवी मॅडम लेडीज ITI येथे कार्यरत असून महिलांना ट्रेनिंग देणे व सक्षमीकरण करण्याचं काम त्या करतात. सौ संपदा जोशी अखिल भारतीय ब्राह्मण समाज अध्यक्ष सोलापुरात वेगवेगळे पदावर काम करत आहेत. वैशाली कुलकर्णी श्री स्वामी समर्थ केंद्र गोमय प्रॉडक्ट्स तयार करून देतात. वरील सर्व महिलांचा सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यात संगीत खुर्ची, एका मिनिटात जास्तीत जास्त उखाणे म्हणणे, लहान मुलींचे नृत्य झाले. त्यामधील विजेत्यास चांदीचे नाणे भेट देण्यात आले. तसेच चिमणी दिवसाच्या निमित्ताने पक्ष्यांना पाणी पिण्याचे जलपात्र ठेवण्यात आले व सर्व उपस्थित महिलांकडून पर्यावरण प्रतिज्ञा घेण्यात आली. यासाठी पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर आणि पर्यावरणप्रेमी सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांचे सहकार्यातून रोपे व जलपात्र ठेवण्यात आले. त्यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी गायक राजेश कुलकर्णी यांनी बहारदार जुनी गीते सादर करण्यात आली. त्यांचा पण सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन सौ ममता कुलकर्णी यांनी केले आहे. यावेळी सौ आंबुबाई फुलारी, सौ सुनीता हद्रल, सौ शीतल सरदेशमुख, विवेकानंद केंद्राच्या सर्व महिला हजर होत्या. या कार्यक्रमाची माहिती व सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ ममता कुलकर्णी यांनी केले.
वीरेशरावांचं नाव घेते झुंजे यांची सून. मी सांगते कळमकरांची लेक, मी सांगते गहीन केदारची बहीण, मी सांगते कहाणी वीरेशरावांची राणी.
वाव, मस्त. राणी राणी म्हणूनच जगायचंय आपल्याला. दासी म्हणून कधीच महिलांनी जगायचं नाहीये. स्वतःचं स्वाभिमान, अस्तित्व वाटेला लावायचं नाहीये. राणीसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
आईची माया, पित्याची छाया, वीरेशरावाच्या संसारात झिजवीन माझी काया.
11 झाले.
सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, विवेकरावांचं नाव घेऊन आहे सासरी.
कार्तिक. कार्तिक, माती खेळायची नाहीये, शांत बसायचे मुलांनी.
साहेबचं नाव घेण्यास मला होतो अभिमान. ಕಾಗದ ಸುಟ್ಟ ಮಸಿ, ಶಕುಂತಲಾ ದುಷ್ಯಂತಗೆ ಪತ್ರ ಬರೆಯುವುದು ಕಾಗದ ಸುಟ್ಟ ಮಸಿ. ಬಾಬು ಸಾಹೇಬ್ ದೇವ್ರ ಹೆಸರು ಹೇಳ್ತಾರೆ ಮೆಂತೆ ಇವ್ರ ಸೊಸಿ. ಲಕ್ಷ್ಮಿಗೆ ಪೂಜಿಸುವೆ ಧನಕ್ಕಾಗಿ, ಸರಸ್ವತಿಗೆ ಪೂಜಿಸುವೆ ವಿದ್ಯೆಕ್ಕಾಗಿ, ಬಾಬು ಸಾಹೇಬ್ ಇವ್ರ ಹೆಸರು ಹೇಳ್ತಾರೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೇಮಕ್ಕಾಗಿ. 3 plus 6 plus 3 equal to 9. Babu Saheb is my very fine. 3 minus 3 equal to 0. Bapu Saheb is my hero. एक वाती दोन ज्योती, बापूसाहेबनी दिले मला तीन जीवन ज्योती.
टाइम संपले.
माझे दशरथ मिळाले हेच माझे पुण्य. फुलांच्या बागेमध्ये, गुलाबाच्या बागेमध्ये, फुलांच्या बागेमध्ये काटेरी गुलाब, दशरथांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.